अहमदनगरच्या राहुरी तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून बिंगो नावाच्या जुगारांनी उच्छाद मांडलाय. या बिंगो अड्ड्यावर पोलिसांनी छापा मारून 15 जणांवर कडक कारवाई केली आहे. या सर्व जुगारांवर मुंबई जुगार ॲक्ट प्रमाणे गुन्हा आता दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या या कारवाईमुळे बिंगो जुगार खेळणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. राहुरी शहरात बिंगो मटका जुगार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावेळी पोलिसांनी छापा मारीत 42,910 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. राजेंद्र तनपुरे, बाबासाहेब कोकाटे, प्रवीण दाभाडे, गणेश लबडे, आबासाहेब पवार, रवी पवार, दीपक गायकवाड, भरत धोत्रे, किशोर शिरसाट, अर्जुन धनवटे, अनिल पठाण, अमोल बोराडे, राजेंद्र कोल्हापुरे, राजू धनवटे या जुगारांवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आता सुरू आहे.
काल राहुरी शहरामध्ये रचना टावर परिसरात एका शेडमध्ये बिंगो जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती राहुरी पोलिसांना लागली असता राहुरी पोलिसांनी या ठिकाणी छापा मारत 15 जुगाऱ्यांना ताब्यात घेऊन जुगार ॲक्टप्रमाणे कारवाई केली आहे. प्रतिनिधी अनिल कोळसे, महाराष्ट्र टाईम्स वन, राहुरी.